जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा विविध ज्या काही अपडेट आहे तर त्या अपडेट आपल्याला बघा वेळोवेळी मिळत आहे आणि शिक्षक भरतीला ज्या काही नियुक्ती संदर्भात किंवा समुपदेशन संदर्भात शिक्षक भरतीला सध्या गतीही आलेली आपल्याला दिसत आहे. कारण आतापर्यंत जिल्हा परिषद हिंगोली असेल, त्यानंतर बघा जिल्हा परिषद रत्नागिरी असेल, जिल्हा परिषद कोल्हापूर असेल, जिल्हा परिषद जालना असेल, तर त्या संदर्भात शिक्षक भरतीच्या नियुक्ती किंवा समुपदेशन संदर्भात हालचाली होताना आपल्याला विविध पत्रातून बघा दिसत आहे. तसंच बघा आजच्या दिवसाला म्हणजे आज जे आहे 17 मे, तर आजच्या दिवसाला माननीय आयुक्त महोदयांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची आयुक्त स्तरावर बघा बैठक सध्या आयोजित करण्यात आलेली आहे. तर त्या बैठकीमध्ये ज्या शिक्षक भरती संदर्भात बघा वेगवेगळे सध्या जे काही बैठकमध्ये आढावा हा घेण्यात येणार आहे आणि त्या संदर्भात विविध ज्या काही अपडेट असेल त्या आपल्यापर्यंत बघा नक्कीच बघा वेळोवेळी पुरवले जाऊ शकतात. तर ह्याच्यामध्ये तुम्ही स्क्रीनवर तुम्ही बघू शकता जे लोकमत न्यूज होतं तर त्याच्यामध्ये एक बातमी आली होती. तर त्याच्या अनुषंगाने बघा आपल्याला माहिती आहे की जवळपास लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यामुळे शिक्षक भरती प्रक्रिया ही रखडली होती. आपल्या सर्वांना माहिती आहे केंद्रीय निवडणूक आयोगाने मतदान झालेल्या ज्या जिल्ह्यात शिक्षक भरतीला बघा परवानगी दिली होती, त्यानुसार शाळामध्ये रिक्त पदावर नियुक्तीचे आदेश 4000पेक्षा जास्त पात्र उमेदवारांना शिक्षकपदी रुजू झाले आहेत. आपल्याला माहिती आहे की 4000 प्लस शिक्षक सध्या बघा रुजू हे झालेले आहे. तसेच जे काही शाळामधील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी फेब्रुवारी महिन्यात आपल्याला माहिती आहे की 2022ला परीक्षा ही घेण्यात आली होती, टेट परीक्षा, आणि जे 11,085 उमेदवारांची लिस्ट या ठिकाणी बघा सध्या जाहीर झाली होती आणि त्यांना शाळेवर नियुक्ती संदर्भात शिफारशी करण्यात ह्या आलेल्या होत्या. मात्र ज्या 16 तारखेला 16 मार्चला आचारसंहिता लागू झाल्यामुळे जी काही पुढील प्रक्रिया होती भरती प्रक्रिया तर ती रखडलेली होती. त्यानंतर जे काही निवडणूक आयोगाने सध्या लोकसभा निवडणूक मतदान प्रक्रिया पार पाडलेल्या जिल्ह्यामध्ये जी भरती प्रक्रिया सुरू करण्याची परवानगी सध्या दिली होती, त्याच्यामध्ये शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी बघा जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना शिक्षक नियुक्ती संदर्भात निर्देश या ठिकाणी दिले आहे. आणि तसे या संदर्भात शुक्रवारी म्हणजे आजच्या दिवसाला 17 मेला या ठिकाणी संबंधित जिल्ह्याची सविस्तर आढावा बैठक या ठिकाणी बघा घेण्यात येणार आहे. म्हणजे आजच्या दिवसाला महत्त्वाची माननीय सूरज मांढरे सरांच्या अध्यक्षतेखाली ज्या ज्या जिल्ह्यामध्ये सध्या नियुक्ती संदर्भात किंवा समुपदेशन संदर्भात कार्यवाही करण्याची असेल, कारण बघा ज्या जिल्हा परिषद किंवा ज्या जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे म्हणजे पूर्ण झालेली आहे, अशा जिल्हा परिषदच्या महत्त्वाचा या ठिकाणी शिक्षण आयुक्त ह्यांनी सध्या बघा एक महत्त्वाचे जे काही सभा आहे किंवा मग मीटिंग आहे, तर ते मीटिंग संदर्भात या ठिकाणी 17 मेला संपूर्ण जे काही सविस्तर आढावा बैठक ह्याच्यामध्ये घेण्यात येणार आहे असं या ठिकाणी बघा म्हणण्यात आलं आहे. म्हणजे आजची जी काही मीटिंग होणार आहे त्या मीटिंगमध्ये संपूर्ण जिल्हा परिषद असेल, त्यानंतर बघा नगरपालिका असेल, त्या महानगरपालिका असेल, त्या किंवा ज्या काही आस्थापना आहे ज्या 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 आस्थापनेमध्ये सध्या 11,085 उमेदवारांचं जे सिलेक्शन झालं होतं, मग त्याच्यामध्ये रयत शिक्षण संस्था त्याच्यामध्ये रयत शिक्षण संस्थेमध्ये बघा ही रयत शिक्षण संस्था सोडून इतर ज्या काही जिल्हा परिषद किंवा नगरपालिका महानगरपालिका असेल तर त्यांच्या बघा या ठिकाणी आढावा बैठक घेऊन संबंधित ज्या काही पुढील प्रक्रिया असेल नियुक्ती संदर्भात, समुपदेशन संदर्भात, तर त्या संदर्भात या ठिकाणी सविस्तर आढावा हा आजच्या दिवसाला सध्या घेण्यात येणार आहे. तर आजची जी मीटिंग आहे तर ती बघा महत्त्वाची असणार आहे. त्याच्यावर म्हणजे शिक्षक भरतीची काय पुढील प्रक्रिया असेल तर ते ह्याच्यावरती आपल्याला एकंदरीत कळू शकतं. तसंच बघा आतापर्यंत जवळपास 4,500 जणांना सध्या नियुक्ती सध्या देण्यात आली आहे. कारण आपल्या माहिती आहे की जे काही 11,085 उमेदवारांचं सध्या सिलेक्शन झालेलं होतं, त्याच्यामध्ये तात्काळ ज्या जिल्हा परिषदेमध्ये सध्या प्रोसेस झाली होती तर त्या जिल्हा परिषदमध्ये तात्काळ नियुक्त्या देखील बघा मिळाल्या होत्या. आणि असे जे काही 4,000 म्हणजे 4,500 प्लस सध्या जे शिक्षक आहे, नवनियुक्त शिक्षक, ते सध्या रुजू झालेले आहे. आणि सध्या जे काही राज्यातील विविध जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये 14 मेपर्यंत कागदपत्र पडताळणी अंती जवळपास 4,464 उमेदवार सध्या बघा नियुक्तीपत्र दिले गेले आहे. आणि त्यापैकी 4,096 उमेदवार शाळावर शिक्षकपदी देखील बघा रुजू झालेले आहे. म्हणजे त्यांना शाळेवर सध्या 4,096 उमेदवार सध्या शाळेवर देखील रुजू आहे. आणि काही जिल्हा परिषदमध्ये त्यांना एक महिन्याचं जे काही मानधन आहे तर ते मानधन देखील बघा मिळालेलं सध्या आढळलेलं आहे. म्हणजे त्यांना एक महिन्याचं मानधन देखील बघा मिळून हे गेलेलं आहे. तसंच पहिल्या टप्प्यातील जवळपास आता जे काही 7,000 जवळपास जी पदं आहे तर ती पदं म्हणजे 11,085मधून जी 7,000 प्लस सध्या शिक्षकांच्या नियुक्त्या बाकी आहे, समुपदेशन बाकी आहे, तर त्याची प्रोसेस बघा पुढे ह्या ठिकाणी बघा होणार आहे. आणि त्या संदर्भात आजच्या दिवसाला म्हणजे 17 तारखेला आढावा बैठक सध्या बघा घेण्यात येणार आहे आणि त्या संदर्भात विशेष जी काही निर्णय असेल तर ते एकंदरीत होऊ शकतात. तसंच बघा या ठिकाणी निवडणूक आयोगाने विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत, त्यामुळे आचारसंहिता लागू होणार नाही. ज्या जिल्ह्यात लोकसभा निवडणूक मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे तेथे उमेदवारांना नियुक्तीची प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी असं या ठिकाणी माननीय सूरज मांढरे शिक्षण आयुक्त सर यांनी बघा सूचना हे सध्या निर्गमित केलेल्या आहे. म्हणजे यथाशीघ्र या ठिकाणी ज्यांची नियुक्ती किंवा समुपदेशन बाकी आहे जिल्हा परिषदमध्ये तर त्यांचं बघा लवकरात लवकर या ठिकाणी समुपदेशन होऊन त्यांना नियुक्ती संदर्भात आदेश हे प्राप्त हे होऊ शकतात. तर त्या अनुषंगाने आजच्या दिवसाला महत्त्वाची सध्या आढावा बैठक होणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास जिल्हा परिषदमध्ये 12,522 एवढे उमेदवारांचं सध्या बघा ह्या ठिकाणी आकडेवारी देण्यात आली आहे. मनपामध्ये 2,951, नगरपालिकामध्ये 477, खाजगी शैक्षणिक संस्थेच्या 5,728 अशा एकूण ज्या काही जाहिराती आल्या होत्या 21,668 एवढे रिक्त पदाची सध्या बघा जाहिरात आली होती. आणि मुलाखतीशिवाय 16,799 पदे भरण्यात आली येणार आहेत. त्यातील पहिल्या टप्प्यातील 11,085 उमेदवार ही गुणवत्ता यादीमध्ये सध्या प्रसिद्ध केले असून शाळावर नियुक्तीची शिफारस करण्यात ही सध्या आलेली आहे. म्हणजे जवळपास या ठिकाणी जी काही 21,668 एकूण पदं आली होती त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे 11,085 उमेदवारांचं सध्या सिलेक्शनमध्ये नाव आहे आणि जवळपास कन्व्हर्टेड जो राऊंड होणार आहे तो 5,000 प्लस जे काही वेकन्सी आहे तर त्या ठिकाणी बघा होऊ शकतात. अशा संदर्भात ज्या खाजगी शैक्षणिक संस्थेच्या 5,728 जागा म्हणजे जवळपास 10 ते 11,000 जागा सध्या बघा अजून देखील ज्या काही राऊंड converted Round आणि विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये सध्या शिल्लक आहे, तर त्यांचं देखील बघा पुढेही योग्य ती कार्यवाही एकंदरीत होऊ शकते. तर आजची जी महत्त्वाची बैठक आहे तर ती बैठक बघा अतिशय महत्त्वाची असणार आहे आणि त्याच्यामध्ये एकंदरीत संपूर्ण जे काही सविस्तर आढावा आहे तर तो आढावा या ठिकाणी बघा घेतला जाणार आहे असं नमूद आहे. तर बघूया नेमकं आजच्या बैठकीमध्ये कोणकोणते सध्या आढावा या ठिकाणी घेण्यात येतात आणि त्याच्या संदर्भात बघा विविध जे काही पत्र असेल तर ते देखील इश्यू होणार. ते पत्र आपल्यापर्यंत आलं तर तुम्हाला बघा योग्य टायमाला तुम्हाला ते पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर एकही अतिशय महत्त्वाची आणि सध्याची महत्त्वाची शिक्षक भरती संदर्भात 17 मेची सध्या अपडेट होती. आजच्या दिवसाला जी पण सध्या आढावा होईल त्या संदर्भात देखील तुम्हाला अपडेट वेळोवेळी प्राप्त होईल. तर अशी एक महत्त्वाची सध्या शिक्षक भरतीची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बैठक किंवा अशा संदर्भात ज्या काही माहिती आहे त्यासाठी वेळोवेळी आपल्या चॅनलला भेट देत राहा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.